कधीच येतं एकदाच हे डोक्याला ताप झाला नुसती.
कधीपासून थांबलास इथं?
अर्धा तास झाली इथंच आहे. आणि इकडे शाळेच्या मग कायला बोलले मला?
शाळेच्या मग कायला बोलवलंय? अरे भाड्या गावात मॅटर झालाय.
काय?
पिशवी दिसे नाही कुठे चाललोय मी?
आज करू.
अरे जी शूटिंगवाला आणलं होतं का नाही, त्या कॅटरीना आणि त्या शूटिंगवाला डायरेक्टरनं काय केलं माहितीये का?
हा, नाही.
सरपंचाच्या गळ्यातलं हातातलं सगळं सोनं चोरून घेऊन गेलेत ती.
काय?
मग आणि आता फुक्या पण गायब झालाय, बिहान की पोलीस येतील आणि पकडून नेतील, त्यानं जाणार होता शूटिंगवाला. आणि वरनं पाप्याचे पण फाटले, तो गायब झालाय. आता मी चाललोय पंढरपूरला दोन दिवस.
आणि आणि माझं काय?
ऐक जरा, गावात सारव सारवा कराय, तू थांब, असं दाखव काहीच घडलं नाही, तुला काहीच माहीत नाही. काय चायला काय डायरेक्टरनं बॉम्ब बॉम्ब केली हा, कटरीना घाम काढणं घाम काढायचं ठरवलंय.
होय
दोन दिवस मी गायब आहे पंढरपूर. काय फक्त कुणाला दाखवू नको, नॉर्मल राहा, नॉर्मल रिला करत राहा, राहा हा?
होय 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 होय. नाही नाही नाही, व्हिडिओ करीत राहतो आपले.
काय झालंय कुणाला सांगू नको, आणि मी तुला बोलू हे सांगू नको.
नाही नाही नाही,
मी जातो, ट्रक थांबलाय.
सावकाश कॉल कर मला पोचलो.
हो चालतंय. अरे हो जातो, काय येतो मी.
होय होय होय.
ऐक, अरे भाड्या शंभर दोनशे रुपये दे की.
ऑनलाईन पाठवतो की मित्राचे.
अरे अंडरपॅन्ट वरमुडे आलोय घरातनं बाहेर, दे पटकन. राहू दे, ऑनलाईन पाठव. आईला.
काय करू, रीलच काढतो सकाळी उठल्यापासून त्याच्या मायला. कसं आहे ना शेठ, आपली स्टाईल सगळ्यात वेगळी असती, कोणीच करू शकत नाही. आ
ए बाळ्या, ज्या मायचा तुझ्या सारखं त्या डबड्यात मरतेस का मरतेस?
अयो
हा काय झालं? हा कालचा मार तुला अजून कमी पडलाय नाही का रतीब?
नाही नाही, एवढा हात असतो तुम्ही.
हं? मला एक सांग, तसाच कालच्या सारखा मार पडलं. गावातलं शूटिंग जे चाललं होतं ना ती बंद का पडलं? का बंद पडलं? खरं खरं सांगायचं. हं.
आपल्या गावचं ते थुक्या नाही का?
ओके. हा हा
हा हा, त्याने गावात डिरेक्टर घेऊन आला, पिक्चर शूट होईन, मस्तपैकी शूटिंग होईन.
बर. हा हा
त्याने आम्हाला मोठमोठे स्वप्न दाखवले.
हा.
तो डिरेक्टरने बी सांगितलं मला जागतिक अवॉर्ड भेटलाय, मला मोठमोठे पुरस्कार भेटलेत, हे ते अमकं टुमकं, आम्हाला नुसतं मोठमोठे गप्पा सांगितल्या. त्यांनी तुम्हाला माहिती का लाख रुपये दिले त्या डिरेक्टरला, लाख रुपये, लाख.
अरे तंबाखूची पुडी देत नाही तू, त्याला लाख रुपये दिले होय त्यानं.
अहो त्याचा आम्हाला प्रश्न पडला की त्याच्यानंतर माझा सीन लावला, माझा होता मिठीचा सीन, आपला साधं सुद्धा नाही का बाबा. मला बी मी डोळे पांढरे केले, माझी पाटण अजून दुखती, तुम्ही हाणलं त्याच्या खाली पाटण दुखती, पाटण मुडली, तिने अशी मिठीत घेतलं, पाटणच मुडली माझी.
अरे तो छटाक ती कतरीना म्हणतो एक पाक म्हशीसारखी, मग काय होणार?
अहो मी कवळ्या हरणीसारखा, अहो ती होती हत्तीसारखी. आता कळानाच गेली, हे सगळं झालं. डिरेक्टरला प्रश्न पडला की हिरो कोण होणार हिरो. आता आमची दासी अवस्था झाली.
तो गेला आप्पाकड. आप्पाला म्हणला हिरो बघा हिरो बघा. आपण ते आता हे सगळं बघून आपण ते कल्टीत द्यायला बघत होते, पण त्यांना दिसला सरपंच. सरपंचाच्या गळ्यात सोनं, हातात सोनं आहे. तो डिरेक्टर पिघळला की मग कशाचं काय त्याने सरपंचालाच हिरो केला. पण सरपंचाची एक आठ होती, मला छेडछाडीचा सीन पाहिजे होता. पण डिरेक्टर म्हणला अरे छेडछाड काय, तुला डायरेक्ट मुक्याचा सीन देतो, मुक्याचा. तसं म्हणून ते गेले आणि छेडछाडीचा सीन हे सगळं चालू झालं. सरपंच पळूनच गेला डायरेक्ट, त्याचा घामच निघला अंगातून, पळूनच गेला डायरेक्ट मुक्याचा सीन बघून. आणि सोनं बिन त्या कॅटरीनाला दिसलं, डिरेक्टरला दिसलं, डायरेक्ट सरपंचाचं सोनं घेऊन हे दोघं फरार, गायबच झाली गावात.
काय सांगतोयस?
हो हे सगळा मॅटर.
अरे ही चारी माकडं अरे गावात कधी मी क्वार्टरला पैसे मागले तर दिले नाही, आणि ह्याच्या ताब्यात सगळं ह्यानं सोनं दिलं, ह्यानं काय एक एक लाख रुपये दिले त्या थोक्यानं.
होय.
हा अरे असली नालायक.
आबा कुठं होता तुम्ही आणि आत्ता आलाय?
हा
तुम्हाला काय कळतं का आपल्या घरात एक मोठी पोरगी आहे. अहो आबा तुम्ही मला एक रुपया देत नाही आणि हा तर काहीच कमवत नाही पैसे, सगळं घरातलं मला बघायला लागतंय. हा दिवस रात्र त्या फोनवरती असतो, तुम्ही ब- पिऊन कुठे पण पडलेला असता, मी एकटीनं कुठं कुठं आणि काय काय बघायचं.
माझ्या पिण्याचं काढायचं नाही बरं का.
अहो आबा आम्ही तुमची पोर आहे का शेजाऱ्याची पोर आहे?
बोल बोल तुला काय बोलायचं ते, माझ्या पिण्याचं काढायचं नाही. हम्म
तुम्ही एक रुपया कमवत नाही, मी एकटीनं सगळं बघायचं, मी कुठं कुठं आणि किती बघायचं मला सांगा.
तुम्हाला पैसेच पाहिजेत ना, देतो की पैसे. हा पैसे देणार तुम्हाला मी. हा
कुठून आणणार तुम्ही पैसे? लॉटरी लागली का तुम्हाला?
मी पैसे कमीन, कुठेतरी रानात कामाला जाईन, कुणा चोऱ्या करीन, पण तुम्हाला पैसे देईन. माझी पोर आहे ना तुम्ही, शेजारीची नाही. नालाय का हसतोयस काय? हा उद्याच गेमच करतो, तोंडावर तुमच्या पैसे फेकतो. हम्म
ए जा बाबा, कुठे गेले बघ, जा लवकर.
सरपंच, अ सरपंच, अ सरपंच,
बोला की आबा, ते नाही येत घरी.
कुठे आहेत सरपंच?
ते गेलेत बाहेर, ते नाही येत आता इथे. का हो, काय झालं?
अहो काय झालं, त्यांच्याशी बोलायचे.
हं.
लय राडा केलाय त्यानं गावात.
का, काय केलं त्यांनी?
काय केलं म्हणजे गावात शूटिंग चाललं होतं माहिती आहे ना? हा मग अगं का नाव आलंय?
हो, म्हणजे असं कानावरती आलेलो.
अहो त्यातच लय राडा झालाय. डिरेक्टर कोण कॅटरीना, तुमचा नवरा नटी बरोबर काय करत होता तुम्हाला माहितीये का?
काय सांगताय का तुम्ही?
बोलव त्याला.
थांबा तुम्ही, आता त्यांना फोनच करते मी.
हॅलो, कुठे आहे तुम्ही आता? आत्ताच्या आत्ता दोन मिनिटात तिथं यायचं, लगेच यायचं.
बरोबर आहे.
बोलवले त्यांना, आता येतीलच दोन मिनिटात. थांबा तुम्ही, आता बघते काय करते त्यांचं ते आता. या या या, आरती घेऊन येऊ का? आरती ओवाळते तुमची, म्हणजे आता बरोबर होईल.
काय झालं?
गळ्यातली चेन कुठे आहे? हातातलं ब्रेसलेट कुठे आहे? आणि अंगठ्या?
अगं काय झालं ते मी,
अगं त्यो काय सांगतोय, मी सांगतो मी सांगतो. अरे त्यानं ते सगळं ते गळ्यातलं म्हणतात ना तुमचं काय ब्रेस्ट, हे ब्रेसले काय ते सोनं, हातातल्या अंगठ्या, लाकीट, हे सगळं आहे का नाही त्या शूटिंगवाली ती कॅटरीना होती ना, कॅटरीना, तिला दिले. लोटलाय ह्याला, लोटलाय पूर्ण राडा केला. ह्योच की राडा तुला सांगायचा होता मला, हाच राडा केला. शूटिंग मुक्का घेतोय मुक्का कॅटरीनीचा.
इतकं प्रेमानं माझ्या बापानं दिलेलं सगळं ते देऊन आला होय तिला उंडगीला. काय डोकं काय घाण ठेवलेलं का तुम्ही?
अगं ऐकून तरी घे.
काय घेऊ ऐकून आता मी? घरातली भांडी घासणं होत नाही तुम्हाला आणि तिच्या मागणं जाणं होतंय तुरतुरो, तेव्हा कळत नाही तुम्हाला.
सरपंचीन बाई मुक्का घेतोय मुक्का.
हो मुक्का घेताय. आपला लव्ह मॅरेज एवढं तीन वर्ष झाला, अजून एक मुक्का नाही घेतला आणि तिचा मुक्का घेताय. मग तिच्यासोबत जाऊन लव्ह मॅरेज करायचं होतं ना कटरीना सोबत. तुम्हाला मी आत्ताच सांगते, एकदाच सांगणार, परत परत बोलायचं नाही सांगितलं नाही. जे सगळं आत्ता कमवलंय ते सगळं आणायचं आणि मगच घरात यायचं, नाही तर घरात एंट्री नाही, नाही तर पाय तोडून हातात देणार.
अगं पण
काय माहित नाही मला, आत्ताच्या आत्ता जावा. बघा की एवढं सगळं करायचं, जीव लावायचं आणि असं वागते तू. तुम्ही सांगितलं नसतं तर मला कळलंच नसतं.
बरोबर आहे तुमचं सरपंचीन बाई, चांगला धडा शिकवा त्याला. अ सरपंच बाबूराव नमस्कार.
बोला
एवढं का काळजी येतंय?
बोला आता.
एवढं तोंडाव बारा वाजल्यात तुमच्या.
घरात तर बाजार तुम्ही तुटवलाय ना, तिथं विचारा काय झालं.
ए ए ए मी काय बाजार बेजार उठवला नाही आणि आग लावली नाही. अरे जा की कॅटरीनीचं मक्क घ्यायला आणि घालव सगळं. आता तूच राहिलंस, कपडं कसं राहिलं? हा ते का गेलं नाही तुझं? या
समजते समजते, बोला.
सरपंच साहेब, यातनं जर सुटायचं असेल ना तर आपल्याकडं लय आयडिया आहेत.
आयडिया आहे तुझ्याकडे?
मग अरे आपल्याकडे झॅक आयडिया असती.
काय आयडिया आहे?
आपल्याला कोणी पेदाड म्हणलं ना, पण आपण हुशार आहे, लय आयडिया आहेत.
मी ह्याच्यातनं बाहेर पडेन.
सोडवतो मी, ऐकणार का माझं?
बोला बोला.
ऐकणार का?
बघू, बोल. आयडिया तरी कवितेत आधी, मग विचार करतो करायचं का नाही.
हे बघा, तुम्हाला काय जास्त करायचं नाही. जी गेले ना सोनं ती जर आणलं तरच बायको तुम्हाला घरात घेणार आहे, बरोबर आहे?
पण ते आणणार कुठनं ना, ती गेली ना कटरीना.
अहो म्या देतो ना आणून, फक्त मला तुम्ही पाच हजार द्यायचे. पाच.
पाच हजार कशाला?
कशाला म्हणजे ती सोनं
मालक, पाच लाखाचं सोनं आहे, पाच हजारचं नाही.
तसंच दिसणार, डिकटो तसं दिसणार. मी देणार ना आणून. पाच हजार द्यायचं, पाच.
पण काम होणार ना?
होणार, होणार म्हणजे होणार. हाय तसंच दिसणार,
हे आपल्यात राहिलं पाहिजे.
आपल्यातच राहणार.
पाच हजार ना? जा, मान माणसाकडे पाठवतो माझ्या, काम झालं पाहिजे.
ए येडा बेडा आहे का मी? मी येडा आहे का? काहीतरी हातावर पहिलं टेकावर. हे बघ, ॲडव्हान्स असल्याशिवाय पुढचं काम नाही होत.
घ्या, करा काम तेवढं.
आ, आत्ता कस, आत्ता बाबूराव जमलं आणि तुम्हाला उद्या घरात प्रवेश मिळाला काय? <laughs> माझा आशीर्वाद आहे तुम्हाला, काळजी करू नका.
जा.
तोंडाला टेन्शन काढून टाका. हे, चला.
कसा वाटला मग आजचा एपिसोड? लाईक बटन माहितीये, शेअर माहितीये, सबस्क्राईब माहितीये, दाबा लगेच.